A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील वार्षिक पायी दिंड्या त्र्यंबकेश्वरकडे जात असताना दिंडी सोहळ्यादरम्यान विविध गावांमध्ये चहा, नाश्ता, कीर्तन, प्रवचन व माऊली भक्तांसाठी प्रसादाची व्यवस्था करण्यात येते. मुक्कामाच्या ठिकाणी सर्व माऊलींसाठी आवश्यक सोयीसुविधा पुरवल्या जातात. याच दरम्यान वीज कंपनीने नवीन मशिनरी बसवण्यासाठी लाईट बंद होण्याचा इशारा दिला होता. लाईट खंडित झाल्यास वारकरी संप्रदायाला पिण्याच्या पाण्याची व इतर गरजेची कमतरता भासू लागली असती. त्यामुळे माननीय जाधव महाराज, खोले महाराज, बांगरे महाराज यांनी तातडीने वाकी बंगल्यावर बैठक आयोजित केली. या बैठकीत डी वाय सोनवणे साहेब आणि जे ई पवार साहेब यांच्याशी चर्चा करून दोन तीन दिवस वीज पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली. वारकऱ्यांच्या सोयीसाठी थ्री फेज लाईटसाठी पर्यायी व्यवस्था करण्यात आली. या प्रयत्नांसाठी माननीय वैभवभाऊ पिचड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व वीज अधिकाऱ्यांच्या सहकार्यामुळे वीज पुरवठा सुरळीत ठेवण्यात यश आले. यासाठी माननीय आमदार वैभवभाऊ पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय सोनवणे साहेब, पवार साहेब व त्यांच्या कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला समाजसेवक अनंत महादू घाणे, तुकाराम खाडे, भोरू खाडे, चेअरमन खाडे, नवले साहेब आणि अनेक मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.